नमस्कार मंडळी, आज सकाळी चालू आहे बघा 8 वाजता खत टाकायला कांद्याला. ते टाकतात खत. इतक्या वेळ श्लोक पण होता, पण तो आता गेलाय पाण्यावर. तिकडं पाण्यावर पाणी चालू आहे बघा तिकडे कांद्यावर. 8च वाजले पण इतकं ऊन आहे ना कडक, हे लयच अवघड आहे या उन्हाचं. किती वेळ लागून आपल्याला अजून खत टाकायला? तासभर. मी बघा अशी गमेली बरोबर देते. त्या इकडे पाठीमागं खत आहे कालवलेलं, ते टाकायचं चालू आहे. स्वयंपाक करून आले, जानू आहे घरी, माझी आई आलेली काल. दोघे आज्यांना ते बसल्यात घरी. म्हणल्या तुझा आता खत टाकायला, आम्ही बघतो वरचं काम करतो तवर. चला परत थोड्या वेळाने भेटते. तुझं काय रे ऐ टायगर, बिनकामाचा म्हणतात ना, गाढव मेलो वाज्यानी आणि शेंगरू मेलो हेलपाट्यानी, तशी गती याची. माणसं निघाली की निघालाच मागं वावरात, काहीच काम नसतं. श्लोक त्या तिथं का पाणी धरतोय. आज रविवार आहे त्याच्यामुळे सुट्टी आहे, लागतो मदत करू त्याच्या पप्पाला. त्यांचं चालते खत टाकायचं. कालच्या ना काल आम्ही त्या तिकडं दुसऱ्या कांद्याला खत टाकलं बघा, याच्या आधी लावलेले, एक 1.5 महिन्याचा झाला तो कांदा. आणि ह्यो काहीतरी 15 दिवसाचा 3 आठवड्याचा होता आलाय. ह्याला आज चालू केले खत टाकायचं, पाणी द्यायचं. शेतकऱ्याची अशीच कामं राहतात, त्याच्यातून काही सुट्टी नाही. त्याच्यातून तिच्या कांद्याला आता बाजारच नाही आहे. ह्या कांद्याला येतो की नाही काय माहिती. हे अशी गमेली नेऊन द्यावं लागते त्यांच्याजवळ. ते त्या तिकडं खत टाकीतात, ते जिकडे जिकडे जातात तिकडे तिकडे त्यांच्या मागं मागं जायचं खत घेऊन गमेल्याने. दम लागला मला. आणि त्यांचं काय म्हणावं, त्यांना बी खत टाकून टाकून काय गमेले किती जड आहेत, असं पोटावर धरायचं खत टाकायचं, काय अवघड आहे. सकाळ सकाळ आलो आहे म्हणलं उन्हाचं लय कसं तरी होतं. काल उन्हाचं चालतो खत टाकायला, दुसऱ्या वावरात टाकलं. आज इकडे म्हणलं सकाळी सकाळी टाका. काय हो एवढा सकाळी येऊन बी किती ऊन लागत आहे, दम बी लागत. हां मग काय, तिकडून तिकडून भरून आणायचं चलत येऊस तर. तुम्हाला तर घाम आलाय.
मग
हाय.
मग बारीक ऊस खात्यात का पांचात? तसाच घ्यायचा सगळा.
चल, बाळ आलाय, आई आली, निघालेत आता. माझा भाऊ आणि माझी आई.
आलेत काय?
<laughs> तुम्हाला माहित नाही का, आई 2 दिवस इथं आहे ना.
हा.
आता निघा जायची त्यांना, जाते थोडं ऊन कमी झाले आता. बसले. कुत्रं त्याला अजिबात भुकत नाही अहो.
हा?
टायगर अजिबात भुकत नाही त्याला. तो कधी येऊ, माझी आई येऊ आणि ओळख तुमच्या इथली ओळखीत नाही कोणी, नाही तर आपल्या इथलं कोणी येऊ, त्याच्या ओळखीचं असू नाही तर कोणी, ते सगळ्यांना भुकतो.
ओळखीत असेल त्याला.
त्यांच्या घरातली तिघं माणसं आली ना तर त्यांना कोणालाच भुकत नाही.
काय नेलं तरी नाही बघत.
<laughs> काही नेलं तरी नाही भुकत आणि आले तरी नाही भुकत. काय असून ते असू, त्याला माणसं कळतात
हम्म.
नाही का नाही. ऊस आणावं लागेल गाईला आहे ना.
मग आणावं तर लागणच.
मी म्हणलं त्या तिकडं उखंड्याच्या तिकडं चारावा, तिथं ऊस खाय गावात धरून धरून चारावं
कारखान्याला द्यायची नाही ऊस आपल्याला.
हा, कारखान्याला द्यायची की नाही का?
लागेल.
सगळ्याच गायला गायला पोरगी.
हा ना, कारखान्याला द्यावं लागेल ना. आई झोपली, आजी तिथे झोपली. चला त्यांना गोसाळी ते तोडून देते. बाळा तुला गोसाळी बिसाळी न्यायची नाही का?
न्यायचेत ना.
ऊसाच्या गिंडूर न्या, काय न्यायच्या?
गिंडूर
गिंडूर गिंडूर न्यायचं काय?
तुला ऊसाचं गिंडूर गिंडूर खायचं का?
<laughs> ने ना बाबा तुझ्या बायकोला. परत काय आता अजून 8-4 दिवसात तिला खाता नाही यायची, बाळातीन झाल्या.
हम्म.
आताच आताच घाला. कुठे टायगर? अय माणसं निघाली की लगेच निघावं लागतं काय? गाई निघली म्हणून मालक निघला, माझी मालकी निघली, मालकिनीची आई निघली, मग मी का घर राहू? मी पण निघणार है ना. हिंड फिर्या. इथं गावात इथं गाईला चारा आहे, थोडं थोडं बांधावं लागेल. इथं एवढ्यात गवत आहे चरण. अगं उकांड्या बघ किती मूग उकलाय आमच्या. अगं गाईनी काय केलं, सारा मुगच खाऊन घेतला. <laughs> तो मूग सगळा याच्या उगलाय. आता याला मूग होईन म्हणा, आता तो मुग तू खाऊन घे म्हणा.
आई ना आज चाललेली बघा, 2-3 दिवस होती माझ्यापाशीच. तिथं पण भाऊज आहे ना, गरोदर आहे ना, तिच्यापाशी पण पाहिजे कोणीतरी. त्याच्यामुळं मग ती म्हणते आता जाते बाई, 2 दिवस राहिले.
तिला नाही पिकलेलं सीताफळ सापडलं, त्याला सगळ्या मुंग्या लागलेल्या होत्या. तिला म्हणलं आता काय डोळा पडलेला असतील तेवढे तुला घेऊन जा, काय परत ना भेटणार नाही म्हणजे एवढा सीझन, आता परत पुढच्या वर्षी सीताफळं खायला. ती म्हणली नेते काय निघते तेवढे. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आमचे चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करीत जा, कमेंट्स करीत जा. चला तर मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.